जामखेड नाही तर नगर जिल्ह्यात हवा आहे निलेश लंकेची.
होय, नगर जिल्ह्यात येतील 100%, गॅरंटी काय तुम्हाला?
नगर जिल्ह्यात 100%, 2 लाख, 2 लाखांनी.
2 लाखांनी. बघा आता ह्यांनी तर लीडच सांगून टाकले. <laughs> तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील हळगाव या गावामध्ये. तर या ठिकाणी राजकीय परिस्थिती सध्या काय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी कोणाच्या बाजूने जास्त कौल वाटला आहे इलेक्शनच्या वेळेस, आता सध्या एक्झिट पोल काय सांगतो या गावातील, हे सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि या गावातील शेतकऱ्यांची काय हाल हवा आहे हे देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार.
बोला की.
आता काय वाटतंय, आता कोणाची चर्चा आहे जास्त? इलेक्शन झाले,
काय एवढं नाही गड्या सांगता यायचं आपल्या.
काय वाटतंय आता कोणाची चर्चा जास्त चालली?
चर्चा तर काय सकाळपासून निलेश लंके आघाडीवर आहे म्हणून नगरमधून कळालं आहे आम्हाला मोबाईलवरती. हां,
काय वाटतंय कोण निवडून येईल आता?
आता निवडून यायचं आम्ही एवढं फिक्स सांगणार नाही ना, तुम्हाला जास्त अनुभव आहे तर.
मतदान केलं का तुम्ही?
हो,
बरं बरं. मतदानाच्या वेळेस काय वाटलं आता कोणाची जास्त हवा वाटली गावामध्ये आपल्या?
निलेश लंके.
किती लोकसंख्या गावची?
लोकसंख्या 3000 मतदान,
3000 आहे का? किती टक्के झालं?
ते 1767 झालं मतदान.
बरं, 1767. त्यातलं लंकेंना किती पडलं असेल अंदाजे?
आता ते काय आम्ही सांगू शकत नाही.
तरी नाही सांगू शकत, पण जास्त हवा कोणाची?
तर लंकेला तुम्ही म्हणता ना मतदान 1000 एक पडलं असं माझ्या.
1000 एक, म्हणजे 60% पडला असेल अंदाज. बरं, या ठिकाणी आता कर्जत जामखेड हा दुष्काळी पट्टा आहे, तर पाण्याची कशी सोय आहे इथं?
पाण्याची सोय म्हणजे आता ते शासनाचे 2 टँकर ते काय गावाला पुरत नाहीत, आणि बाकीचे ते काय कुठल्या संस्थेतर्फे आलेत त्याच्यात तानातानच चाललेली सगळी.
मग आता कर्जत जामखेडचे जे आमदार आहेत रोहित पवार, यांचे टँकर येतात असं आम्हाला समजलं, तर त्यांच्याबद्दल काय?
त्यांचे टँकर तर येतात आता, हे सगळ्यालाच माहिती आहे की. हो,
म्हणजे लाभ होतोय का गावाला?
नाही, लाभ होतोय, लाभ होतोय, पाण्याचा लाभ होतोय, पाण्याचा लाभ होतो, कोणाला भेटते कोणाला नाही भेटत, पण आता ही देणाऱ्याची चुकी.
किती दिवस देणाऱ्याची चुकी, पण
नावं ठेवाय सगळीच असतात ना.
पण सर्वांना भेटतंय का पाणी? असं विरोधक समर्थक असं काही भेदभाव नाही ना?
नाही नाही, देणाऱ्यांना कोणत्या पार्ट्याचा काय घेणं देणं नसतं, पाण्याशी मतलब आहे सगळ्यांना. हां, शेजवर वाटतं त्यात.
ते शेजवारच वाटत जातात. या ठिकाणी कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार ह्यांचं काम कसं वाटतंय?
एक नंबर वाटतंय.
कशामुळे एक नंबर?
कारण त्यांनी सरकारी दवाखाने ही म्हणजे आता पण जी नव्हतं बाबा केलं बाकीच्यांनी येऊन काय, तर ते विकास दिसतोय बाबा कुठंतरी आता.
आता
बसस्थानक बघा तुम्ही जामखेडचं बसस्थानक ती बघा, त्याचंही केलं आहे नवीन.
काय होय, आता या ठिकाणी शेतकऱ्यांची काय हाल हवा?
हां. हां, शेतकऱ्यांची होय, शेतकऱ्यांचं काय तवा पाण्याची नाही ना आणखी म्हणले ती करू ह्या.
पाण्याची सोय कशी आहे? पण टँकरची सोय आहे म्हणतात, किती दिवसाला टँकर आहे?
हा आहे ना. एक दिवसाला.
रोज आहे का?
हा
पाण्याचा लाभ सर्वांना होतोय का?
होतोय ना.
लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, तर या भागात कोणाची हवा वाटली जास्त?
या गावामध्ये आणि या भागात, या पंचक्रोशीमध्ये 100% निलेश लंकेच पुढं राहतील, हा मला हा विश्वास आहे.
कशामुळं बरं?
एक सर्वसामान्य माणूस आहे आणि या भागामध्ये सुजय विखेंचं तसं विशेष काही काम नाही झालेलं. 5 वर्ष फिरकलेसुद्धा नाही. अतिशय निष्क्रिय खासदार असल्यामुळे या ठिकाणी निश्चितपणे निलेश लंके या ठिकाणी या गावामध्ये आणि ह्या भागामध्ये सुद्धा पुढं राहतील, आम्हाला 100% विश्वास आहे.
आता जामखेड तालुका आपल्या इथं कर्जत जामखेडमध्ये दुष्काळी पट्टा आहे. आता या ठिकाणी पाण्याची कशी सोय आहे सध्या?
या ठिकाणी माननीय आमदार रोहितदादा पवार यांच्यामार्फत जे टँकर चालू आहेत त्या टँकरच्या मार्फतच या ठिकाणी या गावामध्ये पाण्याची सोय होती. जर टँकर नसते तर या ठिकाणी अतिशय वनवन भटकवून स्त्रियांना लोकांना या ठिकाणी पाण्याची सोय झालेली असती. रोहितदादांनी अतिशय उत्तम प्रकारे या गावामध्ये पाण्याची सोय केलेली आहे, त्यामुळं आमच्या गावाचं भागते.
तर जामखेड तालुक्यात जास्त कोणाची हवा वाटते पूर्ण जामखेडमध्ये?
निलेश लंके 100% आघाडीवर राहतील, आम्हाला हा 100% विश्वास आहे.
ते निवडून येतीलच?
निवडूनच येतील.
काय म्हणले?
जामखेड नाही तर नगर जिल्ह्यात हवा आहे निलेश लंकेची.
होय, नगर जिल्ह्यात येतील 100%?
नगर जिल्ह्यात 100%.
गॅरंटी काय तुम्हाला?
2 लाखांनी.
2 लाखांनी. बघा आता ह्यांनी तर लीडच सांगून टाकले. <laughs> 2 लाखांनी कमसे कम येतील असं तुमचा अंदाज आहे. बरं, कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार त्यांचं काम कसं आहे?
एक नंबर काम आहे त्यांचं.
काय काय काम आहे इथं?
पाण्याचे टँकर समजा कुठं समजा दुधाची अडचणी असेल तर ते पाठपुरावा करतात, पाणी सोडतात कॅनलनी समजा, त्यांचे काम भरपूर आहे त्यांचं.
तर या ठिकाणी आता दुष्काळी पट्टा आहे कर्जत जामखेडचा, काय वाटते पाण्याची कशी सोय आहे?
पाणी बिणी काहीच नाही आमच्याकडं. हां हां, कॅनल नाही, काय नाही, काय नाही.
रोहित म्हणजे टँकर वगैरे कोणाचं चालू आहे का नाही?
रोहित दादाचा.
रोज येतोय का?
हो, रोज येतात.
इलेक्शनच्या वेळेस कोणाची हवा वाटली जास्त?
तुतारीची.
तुतारी. का बरं तुतारी?
नाही नाही, ते विकेंड काहीच केलं नाही आमच्याकडं.
नाही होय.
हां हां,
आता इथं रोड केलेत म्हणतात,
रोड कायच केलं आमचं ते. चला तुम्हाला रोहितदादा पडते ना, ते विखे पडते ना, राम शिंदे साहेब पडते ना त्याच्याहून, त्या रस्त्याहून.
कसं काय
कसं काय तुम्ही चला बघायला आमच्या रस्ता.
इतकं दगड आहेत काय?
मग हां,
इथून मागचं जे जे इथं लोकप्रतिनिधी होते त्यांच्यापैकी कोणाचं काम चांगलं वाटलं तुम्हाला आत्तापर्यंत?
कोणाचं कोणच्या म्हणजे आमचं रोहित रोहित पवारचंच काम चांगलं आहे.
म्हणजे आत्ता सध्या आमदार आहेत रोहित पवार.
हां,
इथून मागचे आमदार, इथून मागचे जे जे होते ते
हे राम शिंदे साहेबाचं नव्हतं चांगलं, त्यांनी तर रस्ता आमचा बंद पाडला ना. हां
आणि इथं रोहित पवार येतात का या गावात सारखे?
हां, रोज असते सारखे. हां, 4 दिवसाला चक्कर असते त्यांची.
4 दिवसाला जामखेड,
हां, जामखेड जायचं. हां, इथंच रस्ता आमच्या इथं.
जामखेडला जाताना येतात.
हां, येतात, थांबतेत, काही कार्यक्रम करतेत, सगळं काय निधी असेल ते देते. तसं काय विषय त्यांचा विषय नाही काहीच. हां.
नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय, कोण निवडून येईन आता?
आता निवडून कोण यायचे आता कोण?
अंदाज तुमचा?
काय?
तुमचा काय अंदाज?
लंके साहेब.
का बरं लंके साहेब?
काय सुजय विखेचे काम जरा हे येतं, भाजप सरकार हे शेतकऱ्याच्या विरोधात असल्यामुळं सध्या जनतेने लंके साहेबांनाच हे केलेलं आहे. हो.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
आता लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, कोणाचा गुलाल वाटते?
अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये पारनेरचे माजी आमदार निलेशजी लंके साहेब यांचा जोर आहे. यांचा आणि आपल्या देशाचे नेते माजी कृषीमंत्री पवारसाहेबांवर असणारी सहानुभूती याच्यामुळे निलेशजी लंके साहेबांचा विजय निश्चित आहे. सगळ्याच ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांमध्ये असलेली नाराजी, त्याच्याचबरोबर ह्या फडणवीस सरकारने किंवा मोदी सरकारने देशामध्ये किंवा राज्यामध्ये जे पक्षाची तोडफोड केलेली, शिवसेना असेल, पवारसाहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, याच्यामुळे जनतेमध्ये त्या यांच्याबद्दल भारतीय जनता पार्टी म्हणजे आपले मुख्यमंत्री शिंदे किंवा अजितदादा या सर्वांच्याबद्दल ग्रामीण भागातल्या शेतकरी वर्गाच्या लोकांमध्ये असंतोष आहे. त्याच्यामुळे सगळ्या लोकांनी ग्रामीण भागातल्या शेतकरी असतील, गरीब असतील, दीनदलित असतील, या लोकांनी सर्वांनी आदरणीय साहेबांवरती विश्वास टाकून ह्या भागामध्ये तुतारीला सर्वाधिक जास्त मतदान झालेलं आहे.
बरं, कर्जत जामखेडचे आमदार रोहितदादा पवार या लोकप्रतिनिधीचं काय काम आहे या गावात?
आदरणीय आमदार रोहितदादा पवार साहेबांच्या गावामध्ये फार मोठं काम आहे. कारण आत्ताच्या जर बघितलं तर शेतकऱ्यांसाठी सगळ्यात मोठा प्रश्न जो ऊसाचा आहे, तर त्या संदर्भामध्ये आदरणीय दादांनी या भागामध्ये या गावामध्ये कारखाना घेतलेला आहे. त्याचबरोबर रस्ते असतील, म्हणजे पालकमंत्री पानंद रस्ते असतील, पाण्याचे प्रश्न असतील किंवा पाण्यासाठी जे जे जलसंधारणाचे कामं असतील, तळे उकरणे किंवा काही बांधबंदिस्ती करणे, अनेक भरपूर कामं आहे. आरोग्याची कामं आहेत, शिक्षणाची कामं आहेत, युवांसाठी संघर्ष यात्रा काढलेली आहे. जवळच असणारी कर्जत तालुक्यामध्ये MIDC आहे, त्याच्यासाठी संघर्ष दादांनी केलेला आहे. दादांचं फार मोठं काम आहे या मतदारसंघामध्ये.
काय वाटतं, MIDC मंजूर होईल का?
तसं जर बघितलं तर MIDC मंजूर झालेली आहे, परंतु त्याचं श्रेय कुठेतरी रोहित दादांना जातं आहे, म्हणून विरोधी पक्ष त्याच्यावरती अन्याय करतायत किंवा ते थांबून धरतायत.
आता इथं या ठिकाणी टँकरच्या माध्यमातून पाणी वाटप होते रोहितदादांच्या माध्यमातून, तर काय वाटतंय, पाणी सर्वांना भेटते का?
100% सगळ्यांना पाणी मिळतं. जर रोहितदादांनी या भागामध्ये किंवा दोन्ही तालुक्यामध्ये जर पाणी वाटलं नसतं तर निश्चितपणाने दुष्काळ जाणवला असता. रोहितदादांमुळे या भागामधल्या शेतकऱ्यांना किंवा गोरगरीब जनतेला पाण्याचा कुठलाही प्रश्न जाणवत नाही. दुष्काळाची झळा भरपूर आहेत, परंतु दारात दादांच्या माध्यमातून टँकरने पाणी मिळतंय, त्याच्यामुळे लोकांना दुष्काळाच्या झळा कमी बसत आहेत. दादांचं काम फार मोठं आहे.
आणि दरवर्षी टँकर असतो का याच वर्षी?
नाही, गेली 2 वर्ष झालं दादांनी 2019ला दुष्काळ होता, त्यावेळी दादा ज्यावेळेस इकडे आले तर पहिल्यांदा सुरुवात दादांनी पाण्याच्या टँकरच्याच माध्यमातून केलेली आहे.
तेव्हापासून टँकरच आहे दरवर्षी?
100% जिथे पाण्याची गरज आहे तिथं टँकर चालूच आहेत.
अच्छा, ओके, धन्यवाद साहेब.
या गावचा अंदाज तुतारी चालली जोरात.
किती टक्के?
तुतारी आता जवळजवळ 1750 मतदान झालं आहे, तर 1750पैकी 1200 ते 1300 होईल तुतारीला.
तुतारी कशामुळे चालली आहे अंदाज तुमचा?
रोहितदादांचे विकास कामं केलेत. पहिली गोष्ट, आमच्या हळगावमध्ये दादांनी कारखाना घेतला, त्याच्या माध्यमातून बरेच लोक जोडले गेले. त्याच्यामधून
म्हणजे कर्जत जामखेडचे आमदार रोहितदादा पवार यांचे काय काम आहे त्या गावात?
या गावात पाण्याने रस्ते दिलेले आहेत. वस्तींवरच्या मुलांना सायकलचं वाटप झालेलं आहे, रस्त्याचे कामं झालेले आहेत. आरोग्याची सेवा चांगल्या प्रकारे दिलेली आहे त्यांनी.
सध्या काय काम आहेत? म्हणजे टँकरचे कसे?
टँकर आमच्या गावात 4 टँकर चालू आहे दादांचे.
किती दिवसाला असतात?
रोज 2 खेप आहेत त्यांना,
रोज 2. म्हणजे प्रत्येकाला पाणी
प्रत्येकाला पाणी भेटत आहे.
अरे कमळ आहे
तुतारी. तुतारी.
तुतारी एकदम चांगल्या प्रकारे चाललेली आहे आणि दादांचे कामं भरपूर विकास कामं केलेले आहेत. आता आमच्या कोरेगाव गावामध्ये कमीत कमी 20 लाखाची कामं झालेली आहेत. एक दादांची हो, रोहित दादांनी भरपूर कामं केलेली आहेत आणि लोकांचे प्रश्न भरपूर आहेत की कांद्याला आता सध्या बाजार नाही, ही सरकार अजिबात नियोजनबद्ध काम नाही यांचं.
रोहित दादा,
पाण्याच्या बाबतीत बी हे नाही. दादांनी आता पाणी मागच्या वेळेस बी सोडलं, आता बी आम्हाला कॅनलचं पाणी सोडले दादांच्या प्रयत्नातून. आणि दादांनी आमच्या गावासाठी मोठे 2-2 कोटीचे पूल दिलेले जवळ, आता बी कामं जवळ पूर्ण रस्त्याची कामं भरपूर झालेली आहेत. मंदिरासाठी 50 लाखाचा सभा मंडप दिलेला आहे. असे भरपूर कामं गावात केलेली आहेत. आणि आमच्या गावात जवळजवळ 5,500 मतदान आहे, त्यापैकी 3,500 मतदान झालं आहे आणि तुतारीला 2200-2300 मतदान होतं आहे, काय अडचण नाही. हो,
म्हणजे आघाडीवरती जास्त तुतारीच आहे.
हो हो, तुतारी आघाडी आहे 100%. हो
आणि टँकरचं काम आता इथं म्हणजे टँकरच्या माध्यमातून पाणी वाटप चालू आहे, तर त्याचा लोकांना कसा लाभ होतोय का नाही?
हो, 100% लोकांना आता वन वन थांबली, लांब जाऊन 2-2 3-3 किलोमीटर जावं लागतं, आता ते जावं लागत नाही. आणि दादांचं काम अतिशय चांगलं आहे, त्याच्यामुळं काय झालं, प्रत्येक गावात वाडी वस्तीवर टँकर जात आहेत आणि लोकांची भरभट आहे ना ती थांबलेली आहे आणि सगळ्यांना समान प्रमाणात पाणी मिळतं आहे, तसं काही दुजाभाव केला जात नाही.
प्रत्येकाला पाणी भेटतंय का?
हो, प्रत्येकाला पाणी भेटतं.
वैयक्तिक तुम्हाला लाभ होतोय का?
वैयक्तिक आम्हाला लाभ होतो आहे, काहीच अडचण नाही. हो, आणि पाणी सुटल्यामुळं आम्हाला सगळे पाणी भेटतं आहे आम्हाला, म्हणजे असे
इथून मागचे जे समजा लोकप्रतिनिधी होते त्यांनी कधी टँकर वगैरे वाटलेत का?
नाही ना, त्यांनी कधीच टँकर वाटलेले नाहीत. हो, ते.
काय म्हणले?
विरोधकाचे टँकर इलेक्शन झाले की दुसऱ्या दिवशी बंद झालेत.
कोणाचे होते? नमस्ते.
नमस्ते, बोला की सर.
लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, काय अंदाज काय आहे? कोण निवडून येते आता?
आम्हाला तर वाटतं सुजय विखे येतील.
बरं, काय कौल वाटतं या भागातला, कोण निवडून येईन आता?
तसं काय सांगता येत नाही.
सांगताच येत नाही. तुम्हाला काय वाटतंय?
तुतारी येईन ना 100%.
तुम्हाला काय वाटतं बाबा? काहीच वाटत नाही. तुम्हाला काय वाटतं?
नाही, आम्हाला नका विचारू.
विचारायचंच नाही आता.
4 तारखेत निकाल लागायची आतुरता आहे ना.
कोण येईल मग निवडून?
मोदी सरकार व्हायला पाहिजे आता.
बरं, यांचं मत आहे की मोदी सरकारच निवडून आलं पाहिजे. याचं कारण काय आहे?
कारण नाही सांगता यायचं.
कारण सांगता येत नाही त्यांना, पण तरीसुद्धा शेतकऱ्यांच्या बाबतीत काय धोरण आहे त्यांची?
नाही, ते निवडून येते पण इकडे खासदारला लंके व्हायला पाहिजेत आमचं.
खासदार लंके व्हायला पाहिजेत असं यांचं मत आहे. लंके का?
इथे काय गावात बसलेल्यांना घरी बी किंमत नसते, त्याच्यामुळे लंके ते देईन की किंमत मग.
म्हणजे लंके आपल्याला किंमत देतील अशी यांची अपेक्षा आहे. मग त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या गावासाठी निवडून आल्यानंतर?
लंके कोण खासदाराकडून काय अपेक्षा असते तो?
काय कामाची अपेक्षा आहे का नाही?
मोदी बघन काय कामं करायचे ते.
नाही, मोदी इथं येऊ शकत नाही म्हणून तर ती प्रतिनिधी असतात.
अहो, ते तिथूनच सगळी कामं होते तर.
आपण इथं या गावात काय रखडलेली काम आहेत?
तिथं काहीच नाही, सगळी झालेली आहेत.
सगळी झालेली काम आहेत.